ऑनलाईन प्लॅटफॉर्म जसं की ड्रीम 11, जंगली रम्मी, बेट 365 यासारखे अनेक वेबसाईट आहेत जे पैशाचा आमिष दाखवतात तरुणांना आणि तरुणही तिकडे झटपट पैसे कमवण्याच्या नादात पैसे गुंतवतात. त्यामध्ये पैसे हारतात, तर ते हरलेले पैसे वसूल करण्यासाठी अजून पैसे गुंतवतात आणि त्यानंतर खूप मोठ्या अशा कर्जाच्या एका दरीमध्ये जाऊन अडकले जातात. आणि ही दरी अशी असते की ती दरी भरण्यासाठी नंतर हेच तरुण आपलं घरदार विकतात, शेती विकतात, इकडून तिकडून पैसे घेतात, उधाऱ्या करतात आणि शेवटी अनेकांनी आत्महत्या केल्या आहे. एका शेतकऱ्यांनी ऑनलाईन गेमिंगच्या नादी लागून करोडो रुपये हरला, त्यानंतर स्वतःच्या पत्नीला विष देऊन मारलं, त्याचबरोबर स्वतःच्या 2 वर्षाच्या मुलाला विष देऊन मारलं आणि त्यानंतर शेवटी त्यांनी स्वतः विष पिलं आणि आत्महत्या केली. अशी कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होत चालले या या ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्ममुळे. त्यामुळे याच्या विरुद्ध कडक कायदा बनवलाच पाहिजे राज्य सरकारनी, अशी मागणी आमदार KailasPatil यांनी केली आणि ही मागणी अगदी योग्य आहे.